नमस्कार, मी विठ्ठल. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आम्ही भेकराईनगर ह्या योग संस्थेत योगाचं प्रशिक्षण देत असतो. माझ्याबरोबर ढोक सर असतात, चौधरी सर असतात, मांढरे सर असतात, पवार सर असतात आणि त्यांच्याबरोबर रोकडे सरही असतात. तर मित्रांनो, हे आम्ही 4, 5, 6 जण मिळून त्या योगाची किंमत अनमोल आहे, तर अनमोललाही किंमत नसते आणि काडीमोललाही किंमत नसते. त्यामुळं आम्ही योगामध्ये आमच्या क्लासमध्ये कुठल्याही प्रकारची फी आकारली जात नाही. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की उन्हाळ्याचा सीझन हा चांगला जावा त्यासाठी आपल्याला काय करता येईल. तर मित्रांनो, घरातून बाहेर पडताना डोक्यावर टोपी घ्यायची, पांढरी टोपी असावी, शर्ट शक्यतो पांढरा असावा, पॅन्टसुद्धा पांढरे असावी. घरातून बाहेर पडताना छत्री बरोबर घ्यायची आहे, तेही विसरायची नाही. बरोबर पाण्याची बॉटल घ्यायला विसरायची नाही. घरातून ज्यावेळी बाहेर पडतो त्यावेळी कानाला पाणी लावायचं. कानाला पाणी का लावायचं हे सांगतो मी मित्रांनो तुम्हाला. तर कानाला जर पाणी लावलं तर आपलं कान हे रेडिएटरचं काम करतं, म्हणजे शरीरात असणारी उष्णता ही काढून घेतं. म्हणून कानाला जर पाणी लावलं तर शरीरात थंडावा तयार होतो. आणि ज्यावेळी आपण बाहेर पडतो त्यावेळी आपण ज्या डोक्यावर आपली टोपी असते त्या टोपीवर थोडंसं पाणी शिंपडायचं, टोपी शक्यतो गार करायची. आणि घरातून बाहेर पडताना एक रुमाल घ्यायचा, तोही पांढरा असावा. तो रुमाल चक्क आपल्या असं तोंडाला बांधायचा आहे, तोंडाला बांधायचं आहे की जेणेकरून डायरेक्ट हवेचा इम्पॅक्ट आपल्या तोंडावर येणार नाही. त्यासाठी मित्रांनो, तोंडाला रुमाल बांधा, गॉगल लावायचा, काळा गॉगल असावा, डोक्यावर टोपी आणि वर छत्री. असं घरातून बाहेर पडताना तुमच्याबरोबर असलंच पाहिजे. पाण्याची बॉटल घ्यायची. तर उष्माघात होऊ नये मित्रांनो म्हणून काय करायचं आहे, तर उष्माघाताची लक्षणं आधी बघूया. तर उष्माघाताची लक्षणं म्हणजे काय, प्रचंड प्रमाणात थकवा जाणवतो, थोडासा ताप येतो, बारीकसा ताप येतो आणि बारीकसा ताप आल्यामुळं तो माणूस काही त्याला कळत नाही आणि तो बेशुद्धसुद्धा पडतो. मग अशा वेळी आपल्याला काय करायचं, अशा वेळी त्याला सावलीत न्यायचं, सावलीत घेऊन जायचं. सावलीत गेल्यानंतर संपूर्ण अंगाला त्याला पाणी मारायचं आहे, संपूर्ण शरीरावर पाणी मारायचं, थोडंसं थंड करायचं आहे आणि हवा जर गार असेल तर उत्तम, आणि त्याला डायरेक्ट फ्रीजचं पाणी द्यायचं नाही किंवा फ्रीजचं पाणी टाळायचा प्रयत्न करायचा, साधं माठातलं पाणी असेल तर उत्तम. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही उष्माघात टाळू शकता. उष्माघात होऊच नये म्हणून त्यासाठी आता आपण काय पाहिलं, उष्माघात झाल्यानंतर काय काय होतं, शरीराचं तापमान वाढतं, शरीराचं तापमान वाढतं. आपल्या शरीराचं जनरली तापमान हे 37 अंशपर्यंत असतं, पण त्याच्यापेक्षा जास्त झालं तर शरीरात ताप येतो आणि आतली यंत्रणा पूर्ण बिघडते, पूर्ण यंत्रणा बिघडते. त्यावेळी तो उष्माघात कसा टाळता येईल ते पाहूया. तर आपल्या आमच्या योगाच्या अभ्यासात असं आहे, एक शीतली आणि शीतकारी प्राणायाम आहे. हा प्राणायाम करायचा तर तेही बघून घ्या, ते आधीच्या अभ्यासात मी दिलेला आहे. पण शक्यतो हा अभ्यास शरीरात थंडावा तयार करण्यासाठी वापरतात आणि हा शरीरातला थंडावा आपल्याला उष्माघातापासून वाचवतो. तर मित्रांनो पहा, दातावर दात ठेवायचा आहे आणि दाताच्या पाठीमागे जीभ लावायची आणि दात सीसी करून श्वास भरायचा आहे, भरायचा आहे. तोंड बंद, नाकाने दीर्घ रेचक. यावेळी दातावर दात ठेवतो आणि दाताच्या पाठीमागे जीभ लावतो आणि सीसी करून आपण ज्यावेळेस श्वास भरला जातो त्यावेळी आपलं संपूर्ण शरीर हे थंड पडलेलं असतं, म्हणजे शरीरातली उष्णता गायब होते, शरीर थंड होतं. पुन्हा एकदा पाहून घ्या हा अभ्यास. तोंड बंद, नाकाने दीर्घ रेचक. पुन्हा एकदा करा, तोंड बंद, नाकाने रेचक. हे मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दाखवलेलं आहे. तर जर असं आपल्याला वाटलं, प्रचंड प्रमाणात थकवा जाणवतो, जरा बेशुद्ध वाटल्यासारखं वाटतं, अंगात वेगळ्या प्रकारचा ताप जाणवला तर झाडाखाली बसायचं आणि शीतली आणि शीतकारी प्राणायाम करायचा. आता दुसराही प्राणायाम बघून घ्या. जीभ बाहेर काढायची, जिभेची पुंगळी करायची आणि श्वास भरायचा, भरलेला श्वास गिळायचा आहे आणि नाकाने दीर्घ रेचक करायचा. पाहून घ्या, जीभ बाहेर काढलेली आहे आणि हवा आत भरलेली आहे, पाहून घ्या. नाकाने रेचक करायचं, नाकाने दीर्घ सोडायचा. पुन्हा एकदा पाहून घ्या, नाकाने दीर्घ रेचक.
हे कमीत कमी 15 ते 20 वेळा करा. शरीरात प्रचंड प्रमाणात थंडावा तयार होतो. थंडावा तयार झाला की तुम्हाला उष्माघातापासून तुम्हाला हा प्राणायाम वाचवतो. त्याच्याबरोबर अजून एक दुसरा प्राणायाम आहे, तेही शिकून घ्या मित्रांनो, तुम्हाला खूप उपयोगात येईल. आणि त्याच्याबरोबर आणखीन एक प्राणायाम आहे, त्याचं नाव आहे चंद्रभेदी प्राणायाम. तोही पाहून घ्या, तो खूप छान आहे. तुमच्या शरीरात थंडावा तयार होईल, उष्माघातापासून तुम्हाला निश्चित वाचवल. आता फक्त काय करायचं आहे, डावीने श्वास घ्यायचा आहे, उजवीने सोडायचा, पुन्हा डावीनेच घ्यायचं आहे, उजवीने सोडायचं आहे. बघून घ्या. आता ही मुद्रा लावल्यानंतर तुम्हाला दिसणार नाही, मी फक्त एकच बोट लावतो. उजवीने सोडायचं आहे, पुन्हा डावीनेच भरायचं आहे, उजवीने सोडायचं आहे, पुन्हा डावीनेच भरायचं आहे, उजवीने सोडायचं आहे, पुन्हा डावीनेच भरायचं आहे, उजवीने सोडायचं आहे. हे कमीत कमी तुम्ही 5 मिनटं करा. शरीरात तुम्हाला थंडावा तयार होईल आणि उष्णतेच्या कोणत्याही आजारापासून तुम्ही बाजूला होणार, उष्माघात होणार नाही. मित्रांनो, हा अभ्यास कसा वाटला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. योगी बना, उपयोगी बना, निरोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.